मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जुनी बालभारती इयत्ता पाचवीमधून एक सुंदर धडा घेऊन आला आहे, ज्याचं नाव आहे आजीनं पाहिलेला चोर. याचे लेखक आहे व्यंकटेश माडगुळकर. घर म्हटले की तिथं माणसे आलीच. घरातल्या प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, त्यामुळे मात्र कधीकधी मोठी गंमत होते. अशीच एक गंमत लेखकाच्या घरात कशी उडाली ते या धड्यात आपण बघणार आहोत. चला तर वाचूया आजीनं पाहिलेला चोर. आमच्या माडगुळच्या घरात चोर शिरल्याची घटना अजून माझ्या ध्यानात आहे. आमचे दादा म्हणजे वडील हे साधे गृहस्थ होते. वरून काही जड पदार्थ डोक्यावर पडेल अशी भीती त्यांना नेहमी वाटे. त्यामुळे जरा काही आवाज झाला की डोक्यावर रुमाल ठेवून ते तडक बाहेर पडत. या भीतीमुळंच घरातून वावरताना माझे वडील दारू गोळ्यानं भरलेल्या कोठारातून दिवा घेऊन सावधपणानं वावरावं तसं वावरत. सरकारी नोकरीत कारकून म्हणून लागल्यानंतर दादांना एक नवीनच विकार सुरू झाला. रात्री अपरात्री झोपेत ओरडायची त्यांना सवय जडली. विलक्षण भ्यालेला माणूस बारीक आणि लांबलचक आवाजात जसा ओरडतो तसं दादांचं ओरडणं असे. ते केव्हाही एकदम हं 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 अशा उंच स्वरात ओरडत. कधी कधी तर आपलंच ओरडणं ऐकून तेच जागे होतं. रात्री आपल्या कानात गोम किंवा एखादा लहान किडा जाईल आणि मेंदूत घर करल या भीतीनं माझी आई रोज रात्री झोपताना कानात कापसाचे बोळे घालत असे. तरी देखील माझ्या सर्वात मोठ्या बहिणांचं बहिणीचं म्हणजे अक्काचं रडणं आईला नेम नेमकं ऐकू येत असे. अक्का ही स्वभावानं वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा पाय न देणारी. तिचं आणि विंचू या प्राण्याचं विशेष सख्य होतं. साधारणतः महिना पंधरा दिवसातून एकदा तरी अक्काला विंचू चावत असे. आता घरात आम्ही इतकी माणसं होतो, पण सर्वांना सोडून तो नेमका अक्कालाच डसत असे. बर, दिवसे उजेडी माणूस ओळखता येतंय मान्य, पण रात्रीच्या काळोखातही हीच अक्का आहे विंचवाला कसं कळत असावं? विंचवाची चूक भूल व्हावी म्हणून आम्ही अनेक प्रयत्न केले. अक्काला झोपण्यासाठी मध्ये जागा ठेवून आम्ही सगळे आजूबाजूला झोपून पाहिलं, तरीसुद्धा सर्वांना ओलांडून विंचू नेमका अक्काला गाठत असे. त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी होती, तिला विंचू फार चढत नसे. वर्षा दोन वर्षातून आईला जर विंचू चावला तर ती रात्रभर गडबडा लोळत असे आणि सगळं गाव आमच्या घरी जमा होत असे. कुणी हा उपाय करी, कुणी तो उपाय करी, पण चक्क दिवस उजाडून ऊन वर आल्याशिवाय आईचं विंचू उतरत नसे. त्यामुळं अक्काला विंचू चावला म्हणजे उपचार करता करताच आई सुटकेचा निश्वास टाकून म्हणत असे, तरी बरं बाई, मला नाही डसला. आमची आजी नेहमीच भेदरल्यासारखी वागे. रोजची कामं आटोपली, थोडी सवड मिळाली म्हणजे घरात एखादा अंधारा कोपरा बघून ती पाखरासारखी दोन पायावर बसत असे आणि कुठंतरी एकटक बघत बोलत असे. तिचं बोलणं भ्यायल्यासारखं व कुणातरी जवळच्या माणसाला खाजगी आवाजात काही सांगावं तसं असे. का कोणास ठाऊक, शिपाई या प्राण्याची तिनं धास्ती घेतली होती. शिपाई येतील, धरून नेतील असे ती सारखी पुटपुटे.
त्यामुळे तिचं बोलणं कुणीच मनावर घेत नसे. एका रात्री आमच्या घरात चोर शिरले. साधारणतः रात्री दोन अडीचचा सुमार असावा. आई, अक्का आणि आम्ही भावंडं माझ घरात झोपलो होतो. आजी पुढच्या सोफ्यात होती आणि वडील त्या त्याही पुढं एक नवा सोफा होता, तिथं झोपले होते. विंचू दिसावा म्हणून आई रात्री समई विझवत नसे, पण कितीही भरून ठेवली तरी तेल संपल्यामुळं ती कधीतरी विझून जाई आणि सगळीकडे गुडूप अंधार होई. आपल्या रिवाजाप्रमाणे त्या दिवशी समई विझली होती. या अंधाराचा फायदा घेऊन चोर घरात शिरले. त्यापैकी एका चोराला प्रथम आमच्या आजीनं पाहिलं. घरामध्ये मोकळा चौक होता. त्याच्या डाव्या कोपऱ्यात तिला चोर उभा असलेला दिसला. आजी मध्येच जागी होऊन अंथरुणावर उठून बसायला आणि तो कोपऱ्यात यायला एकच गाठ पडली. ओरडावं तर चोर पळून जाईल म्हणून आजी हळूच दार ढकलून माझ घरात आली आणि आई आणि अक्का कुठं कुठं झोपले आहेत हे तिला आठवलं. कानातल्या बोळ्यांमुळं हाक मारूनही आई कधी जागी होत नसे म्हणून ती हळूच अक्कापाशी आली आणि उशाशी बसून म्हणाली, अक्के अक्के उठ, घरात चोर शिरलेत. अक्काने हे ऐकलं आणि तिला एकदम रडूच आलं. कानात बोळे असले तरी अक्काचं रडणं आईला ऐकू आलं. ती एकदम ताडकेन उठली आणि म्हणाली, अक्का कुठं चावला गं? आधीच भांबावलेली अक्का यावर काही सांगायच्या ऐवजी जास्तच रडू लागली. तिला समजावतच आई म्हणाली, ओगी ओगी, अगं रडून काय होणार, थांब दिवा लावते. इतकंच चाललंय तोवर दादा ओरडू लागले. ते ओरडणं ऐकताच आजीला ठाम वाटलं. चोर दादांच्या उरावर बसला. ती एकदम ओरडली, अगं दिगूला धरला बघ त्यांनी, त्याला वाचवा. आईला वाटलं आजी नेहमीसारखे बडबडते आहे. अक्का बिचारी आधीच रडत होती, त्यात चोरांना दादांना धरलं हे ऐकताच तिची शुद्धच हरपली. मग आईनं हळून उठून समय लावली आणि आपल्या समजुतीप्रमाणे विंचू चावून निपचित पडलेल्या अक्कासाठी ती सहाण्यावर कसली तरी मात्रा उगाळू लागली. उगाळता उगाळता ती म्हणत होती, बरं तर बरं, मला नाही डसला. इकडं मात्र आपलंच ओरडणं ऐकून दादाची झोपमोड झाली होती. ते उठून जांभया देत हरी हरी म्हणत बसले होते. आता काय चाललं आहे याचा त्यांना मुळीच पत्ता नव्हता. थोड्या वेळ गप्प झालेली आजीमध्ये पुन्हा म्हणाली, कोपऱ्यात बसलेला मी बघितला. यावर आई म्हणाली, मग चपलीने चांगला ठेचायचं का नाही त्याला, चावला की पोरीला. यावर आजी घाबरून पुन्हा गप्प बसली. आत दिवा लागला आहे आणि काहीतरी गोंधळ सुरू आहे हे आता कुठं दादांच्या ध्यानात आलं. हिरव्या धाबळीची खोळ पांघरून ते माझ घरात आले आणि विचारू लागले, काय गडबड आहे, काय झालं? आई म्हणाली, काही नाही, नित्यातच रडगाणं आहे, अक्कीला विंचू डसला. मुलगा उठून आत आल्याचं पाहून आजी गडबडीने उठली आणि दादांचा हात धरून त्यांना हळूच म्हणाली, दिगू, अरे चोर शिरलाय घरात, बाहेरच्या त्या कोपऱ्यात बसलाय. त्या सरशी गाव जागा करून मदतीला बोलावं म्हणून दादा ओरडले, चोर चोर. मात्रा उगळायची सोडून मग आई मोठ्याने ओरडू लागली. या गडबडीत आम्ही जागे झालो आणि रडू ओरडू लागलो. गावातली कुत्री जागी होऊन भुंकू लागली.
आईनं घाबऱ्या घाबऱ्या पाटा, वरवंटा, दुपत्याची पेटी या अवजड वस्तू मागच्या आणि पुढच्या दारा पाठीमागं रचल्या. आमचं ओरडणं चालूच होतं. एकच हल्लोकल्लोळ माजलं. एवढ्या गावातले चार धीट लोक हातात कंदील आणि काठ्या लाठ्या घेऊन धावून आले. बाहेरून हाका मारू लागले, बाप्पू, दार उघडा बाप्पू, भिवू नका, आम्ही आहोत. कुठं आहे चोर? दादांनी आतूनच सांगितलं, अंगणाच्या डाव्या कोपऱ्यात आहे, धरा धरा त्याला. लोकांनी अंगणाचा डावा कोपरा बघितला तर कुणाची तरी काळी पांढरी शेळी तोंड हलवत उभी होती. बाप्पू, कोपऱ्यात चोर नाही. अहो शेळी आहे शेळी, शेळीला भ्याला काय? चमकून दादा बघतच राहिले. दरम्यान अक्का सावध झाली आणि विचारू लागली, धरला का चोर? आई म्हणाली, चोराचा मोडाच जाऊ दे तिकडे, तुझा विंचू उतरला का? अक्का गांगरून म्हणाली, तो कधी चावला तो कधी चावला आणखी? अगं मग तू मग रडत का होतीस? विंचू चावला म्हणून नाही, आजी मला म्हणाली अंगणाच्या कोपऱ्यात चोर लपलाय, त्यामुळं मला रडत आलं. यावर आई कपाळावर हात मारून म्हणाली, काय बाई माणसं तरी, शहाण्यालाही वेडं करतील. आणि आजीकडे बघत विचारलं, काय हो, कुठं आहे चोर? शेळी म्हणजे चोर होय? आम्ही भावंडं इतकं वेळ रडत होतो आणि आता मोठमोठ्याने हसू लागलो होतो. मित्रांनो, कशी वाटली कथा मला कमेंट्समध्ये जरूर कळवा.